नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर ह्या आपला ब्याण्णव अठरा जॅकी हरभरा आहे शेतकरी मित्रांनो. ह्या हरभऱ्याला आजच्या तारखेत एकसष्ट दिवस पूर्ण कंप्लीट होतात. तर कसा आहे तुमचा हरभरा शेतकरी मित्रांनो, चांगला आहे ना? नक्की कमेंट करून सांगा. काय म्हणते फुल गिल व्यवस्थित चालू आहे ना? तर आज थोडंसं ढगाळ वातावरण आहे बघा, ढगाळ वातावरण आहे थोडंसं, म्हणजे पॉश सूर्यप्रकाश नाही आहे, म्हणजे पोषक वातावरण नाही आपल्या, म्हणजे सूर्यप्रकाश संश्लेषण करायला आपल्या पिकाला थोडासा ताण जाते या ढगाळ वातावरणामुळे. मला असो, हे नैसर्गिक वातावरण आहे, कमी जास्त चालत असते. पण ज्या शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला पहिले फुल नव्हते येत त्यांच्या हरभऱ्याला फुल आले का शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. बघा आता आपला जो हरभरा आहे एकसष्ट दिवस पूर्ण कंप्लीट झालेला आहे आपल्या हरभऱ्याला. तर दिवसेंदिवस संख्यामध्ये वाढ होत आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर तुमच्या हरभऱ्याला आहे का असे फुलं? बघा फुलांची संख्या बघा, असे दाट आहे, पहिले तर काहीच नव्हतं. हे बघा, हे जागोजागी फुलावर सुटलेला आहे हरभरा. अजून ह्या वाढेल, फुल येईल. हे बघा कमी जास्त आहे, कुठे कुठे जास्त फुल आहे, कुठे कमी जास्त आहे. जिथे ओल कमी झालेली असेल तिथे आपल्याला फुलाची मात्रा जास्त दिसते. हे बघा, आणि फुले टपोरा आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा फुले टपोरा आहे. हे बघा, हे बघा फुलाची संख्या बघा, वाढ होत आहे दिवसेंदिवस. तर असे फुल आहे का तुमच्या हरभऱ्याला शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो की आपल्या धुऱ्याच्या जे शेतानी, म्हणजे आपलं जे धुरा आहे, आपला जो बांध आहे किंवा आपल्या खोपडी मागं जे काही असते, जिथे कुठे आपल्या शेतामध्ये मोह बसले असेल, साखऱ्या मोह, तांब्या मोह, आग्या मोह, कोणताही मोह राहो, याचं सहज तुम्ही काढू नका, त्यांना शेतामध्येच राहू द्या. ते आपल्या या अवस्थेमध्ये हरभरा असताना ते आपल्यासाठी फार आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या पिकामध्येही उत्पादनातही वाढ होते. म्हणजे कसे बघा, आपण तर फवारणी केलेलीच आहे आपल्या पिकाला, म्हणजे हरभऱ्याला फुल लेट आले, फुल नव्हते येत, तर फुल फवारणीमुळे फुल आले, आपण डायव्हर्ट केला फुल आले पाहिजे म्हणून.
तर आता तर औषधीचा असर धीरे धीरे कमी होत आहे, आता नॅचरलमध्ये तो जात आहे आपला हरभरा. तर फुल पण आले आपल्या, तुम्ही बघितलेच आपल्या हरभऱ्याला फुल आले आहे. तर विषय असा आहे शेतकरी मित्रांनो, आपण जर मोह झाडलं तर ते मोहाच्या माश्या काही आपल्या परिसरात राहणार नाही, नाही का. त्या माश्या आपल्या शेतामध्ये आल्या पाहिजे. का आल्या पाहिजे? कारण की जे काही हे फूल आहे याचं परागीकरण होणे फार महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. बघा, याचं जर ह्या फुलातला रस त्या फुलात, त्या फुलातला रस या फुलात जर परागीकरण झालं, ज्या जे माशी ज्या फुलातला रस परागीकरण झालेलं जे फुल आहे त्या फुलाचा जो घाटा आहे मोठा राहतो आणि त्या घाट्यातला जो जो दाणा आहे ना शेतकरी मित्रांनो, दोन्ही साईज एकसारखी राहतात. दोन घाटे येतात आणि दोन दाणे येतात एकाच घाट्यात आणि सारखी साईज राहते, मोठा बोल्डर होतो तो. असा आपल्याला त्याचा फायदा होतो शेतकरी मित्रांनो मधमाशाचा. आणि उरला आपला फवारणीमुळे याचंही परागीकरण जे काही आपण औषध मारतो फूल याच्यासाठी तर त्याच्यातही परागीकरण होते, पण फुलाचा आकारही मोठा राहतो, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. तर विषय कसा होते त्याच्यात, जो घाटा राहते त्याचा पहिला घाटा मोठा राहतो आणि साईडचा घाटा लहान राहते त्याच्यापेक्षा. ह्या दोन मधला फरक आहे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना याचा अनुभव असेल नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. बघा, आणि कोण्या कोण्या घाट्यामध्ये तीन दाणे असतात. शेवटचा दाणा एकदम बारीक, मधातला दाणा त्याच्यापेक्षा ठोकय आणि पहिला दाणा त्याच्यापेक्षा ठोकय, असे तीन सिरीज म्हणजे सारखे राहत नाही. आणि जे मधमाशीने जे केलेले परागीकरण आहे त्याच्या सारखा दाणा राहतो शेतकरी मित्रांनो. हा फरक आहे. म्हणून म्हणतो तुम्ही मोह काही झाडू नका शेतकरी मित्रांनो. तुम्ही त्याचा अनुभव घेऊन पहा, शेतामध्ये या आणि मधमाशी ज्या फुलापाशी दिसत असली तिथे काळी रोवा, ओळखण करा का हे फूल आहे, आता याच्यात लक्ष ठेवू आपण. तर परागीकरण झाल्यानंतर ते लवकरच फूल घाट्यामध्ये रूपांतर होणार आणि दाणे पण चांगला भरणार, ठस भरणार आणि वजन राहते त्या दाण्याले. तर असं म्हणतो मी शेतकरी मित्रांनो. तर ह्या आपला हरभरा आहे, तर असा आला, असे फुलं आले आहे आपल्या हरभऱ्याले. अडला चांगला वाढ झालेली आहे याची, आणि आता ह्या फुल धरून वाढ होईल याची. बघा ब्रँचेस पण चांगले केले, हे बघा हे खार आला आहे आता, जबरदस्त खार आलेला आहे, चांगले आहे आपल्या हरभऱ्याचे. आणि जिथला खार येईल तिथलं फुल घाट्यामध्ये कन्वर्ट होऊन घाटे ही सपाट्याने भरणार बघा. आणि वाढ पण चालू आहे हरभऱ्याची. हे बघा आगोरे चालूच आहे काढणं, म्हणजे आता एक दोन तीन सुरुवात झाली फुलाची, आता हे वाढेल, हितभर तर वाढलाच पाहिजे शेतकरी मित्रांनो शेंडा. आणि हिरवा गार आहे. मी मागं कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला, आपला हिरवा गार हरभरा आहे शेतकरी मित्रांनो. अळी येते हर, हर म्हणजे पतंग आकर्षित होते हिरव्या पिकावर, म्हणजे कोणतंही पीक असो हिरवं आकर्षित होते. जसं आपलं Soyabin शेंगा राहते, चलप राहते, हिरव्या शेंगा राहते आणि ते शेंगा खाणारी अळी म्हणजे पतंग आकर्षित होते त्या शेंगीवर. म्हणून आपल्याला आणि ढगाळ वातावरण आहे, थोडीशी गरमाट आहे, रातची थंडी आहे आणि दिवसाची गरमाट आहे. याच्यात जर कुठं पतंग अंडकोश टाकले असेल तर अळीचं रूपांतर होण्यात काही वेळ नाही लागत, कारण की ह्या गरमी होत आहे आता शेतात, थंड वातावरण नाही आहे. सकाळी थंड होतं, आता गरमी होत आहे, या वातावरणात अळी येण्याची शक्यता आहे. आणि याच्यात जर तुमच्या शेतात जर आता जर एक दोन दिवसात अळी आली, आणि आता तर फुलाची अवस्था आहे, आणि मी अळी कशी पाहायची तर हे सांगितलंच आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला, आणि तुम्हालाही त्याचा अनुभव आहे, तुम्हालाही माहिती आहे. पण एका मीटरच्या आत जर एक दोन अळी असेल तर तेव्हाच तुम्ही फवारणी करावी आणि पूर्ण शेत तपासून, कारण की फुल अवस्थेत फवारणीची काही आवश्यकता नसते, पण अळी जेव्हा येते तेव्हा आपल्याला काही ना काही अवस्था पाहून व्यवस्था लावायचीच असते. नाही आता ह्या फुल अवस्थेत जर आपण इथलं फुल आहे नाही का, आहे ना फुल, तर ह्या फुल अवस्थेत जर आपण फवारणी केली तर फुल गळते शेतकरी म्हणून जळते, कारण की फुलाचं पान हे नाजूक असते, याच्यावर जर फवारणी पडली तर फुल जळते, फुलाच्या अवस्थेत फवारणी नको. तर फार कमी अळी येते शेतकरी मित्रांनो या अवस्थेत, कारण की पहिलेच आपण इमॅमॅक्टिन मारलेलं असते आंतरप्रवाही, तो वीस वीस एक दिवस असंच चालतो आणि झाड बळकट बनून जाते, त्याच्या पेशी नशी अशा बळकट म्हणजे अळी काही आकर्षित होत नाही, ते पहिलेच विषारी झाड बनून जाते. तर आपला ह्या जो रस्ता ठेवला होता आपण तीन फुटाचा, हा पण पॅक झालेला आहे बघा. हे तर असं म्हणतो शेतकरी मित्रांनो मी, तर तुमच्या हरभऱ्याला असे फुल आहे का नक्की कमेंट करून सांगा. आणि जे काही मी सहज सांगितलं होतं मोह झाडू नका म्हणून, ते पण पहा शेतकरी मित्रांनो, नाही का. तर ढगाळ वातावरण आहे, लक्ष आपलं पूर्वक असलं पाहिजे आपल्या पिकावर. तर पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. कसा वाटली हे माहिती नक्की कमेंट करून सांगा.